विक्तू बाबाच्या या नगरीमध्ये.
बिन मांगे मुझे सब कुछ दिया, बिन मांगे मुझे सब कुछ दिया, सुन ली सदा मेरे दिल की, ये मर्जी बेड़ी वाले की, ये मर्जी बेड़ी वाले की,
ये मर्जी बेड़ी वाले की, ये मर्जी बेड़ी वाले की।
नमस्कार मित्रांनो, मी आहे सुरेश. तर मी आज आलो आहे वितू बाबाच्या या नगरीमध्ये. तर या ठिकाणी बघा, वितू बाबाचं जे पहिलंच जे मंदिर होतं ते शेड होतं, ते पत्राचं होतं. तर आता नवीन जे काम बांधकाम झालेलं आहे सभामंडपाचं काम, तर हे या ठिकाणी बघा खूप मोठं असं झालेलं आहे. तर त्याची लांबी रुंदी खूप आहे आजूबाजूची. तर बघा, तर आता सलाब बाकी फक्त राहिलेला आहे. ते सलाब जे आहे ते आपण दिवाळीला टाकणार आहेत बाबा. तर बघू शकता आजूबाजूला तुम्ही. तर या ठिकाणी झाडं पण आहेत बघा असे. तर या ठिकाणी खाली वटा पण आहे बसायला. तर या ठिकाणी आल्या हे जे मंदिर आहे ते तुम्हाला सांगतो, हे विक्तू बाबा मोहघाट सावरी प्रतिष्ठान या ठिकाणी आहे. तर हे एक डोंगराच्या पायथ्याशी आहे मंदिर, हे तुम्ही बघू शकता, हे डोंगराच्या पायथ्याशी आहे. तर आजूबाजूला असं हिरवगार रम्य असं निसर्ग हिरवागार परिसर आहे आजूबाजूला. तर या ठिकाणी खूप दूरदूरून लोक येत असतात या ठिकाणी. तर हे सावरीपासून हे मंदिर जे आहे ते 2 ते 2.5 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तुम्ही येऊ शकता, डायरेक्ट पटरी धरून येऊ शकता आणि तुमच्या डाव्या बाजूलाच हे मंदिर तुम्हाला इकडे आल्याच्यानंतर तुम्हाला दिसणार आहे 2-2.5 किलोमीटरच्या अंतरावर आल्यावर. तर या ठिकाणी दर सोमवारी आणि डेली माणसं येत असतात या दर्शन घेण्यासाठी तुबाबांचं. तर मित्रांनो, हा माझा व्हिडिओ तुम्ही बघत असाल तर कुठूनही, तर या ठिकाणी एक बार नक्की या, बाबाचं तुबाचं दर्शन घ्या आणि तुमचे जे दुःख जे काही आहे असेल तुमचे बाबांना सांगा. तर
विक्तू का जो हुआ दीवाना, कतरा भी बन गया समंदर।
कतरा भी बन गया समंदर, कतरा भी बन गया समंदर।
नजर करम हो गए हैं जिस पर, फकीर को कर दिया उसने तवंगर।
फकीर को कर दिया उसने तवंगर, फकीर को कर दिया उसने तवंगर।
विक्तू जी का नाम लिया जो, विक्तू जी का नाम लिया जो, विपदा टल गई सारी। ये मर्जी बेड़ी वाले की, ये मर्जी बेड़ी वाले की।
ये मर्जी बेड़ी वाले की, ये मर्जी बेड़ी वाले की।
टाकल घाट का देख के जलवा, कदमों पे उनके जान ये रख दी।
कदमों पे उनके जान ये रख दी।
तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.